नमस्कार, कुक विथ हर्षामध्ये मी हर्षा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
तर आजचा व्हिडिओ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या आवडीचे पदार्थ आज मी माझ्या या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. तर जे माझ्या वाचण्यात आलेलं आहे किंवा जेवढं मला माहीत आहे त्यानुसार मी हे त्यांच्या आवडते पदार्थ बनवण्याचा एक नम्र प्रयत्न केलेला आहे. त्यांना जास्त आवडत नव्हतं, पण नॉनव्हेजमध्येही त्यांना फिश जास्त आवडायची. हिल्सा आणि बांगडा ह्या ज्या फिश आहे ते त्यांना खूप आवडायच्या खायला. हिल्सा फिश त्यांना खूप आवडायची. ते बांगलामधून बोलवायचे हिल्सा फिश त्यांच्यासाठी स्पेशली. आणि व्हेजमध्ये तर त्यांना साधं जेवण आवडायचं, जसं पिठलं आवडायचं त्यांना, बाजरीची भाकर आवडायची आणि मेथीची भाजी आवडायची, मूग डाळीचं वरण आणि आंबेमोहर तांदूळ जो असतो त्याचा भात त्यांना खूप आवडायचा. तसंच त्यांना सगळ्यात जास्त आवडायचं ते म्हणजे बोंबलाची सुकीवाली चटणी किंवा बोंबलाचा ठेचा. बोंबिलाचा ठेचा त्यांना खूप आवडायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी त्यांना आवडणारे हे जे पदार्थ आहे ते पदार्थ बनवून त्यांना एक नम्र अभिवादन देण्याचा प्रयत्न. सत्व महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा त्यांना अभिवादन करण्याचा एक माझा नम्र प्रयत्न आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हालाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आवडणारे या व्यतिरिक्त कुठले पदार्थ माहीत असेल तर मला ते पदार्थ कमेंटमध्ये सांगा. ते पदार्थ बनवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल.
तर सर्वात आधी मी बनवत आहे बाबासाहेबांचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे बोंबीलचा ठेचा. तर त्यासाठी इथे सुके बोंबील घेतले आहेत. बोंबील व्यवस्थित साफ करून घ्यायचे, म्हणजे त्याचं डोकं, शेपूट आणि जे पंख असतात मध्ये ते काढून घ्यायचे. नंतर छोटे छोटे तुकडे करायचे त्याचे, जेणेकरून आपल्याला ठेचा बनवायला इझी जाईल. अशा प्रकारे तुकडे करून घेतले की हे बोंबील आता स्वच्छ धुवून घ्यायचे. तर एका बाउलमध्ये टाकून 2 ते 3 वेळा छान धुवून घ्यायचे, म्हणजे याच्यावर जी काही डर्ट वगैरे असेल ती निघून जाईल. असं असं याच्यामध्ये रेती वगैरे पण असते तेही निघून जाईल. 2 ते 3 वेळा धुतल्यानंतर त्याच बाउलमध्ये आता थोडं पाणी घालून 5 मिनिटांसाठी हे बोंबील सुकत ठेवायचे. 5 मिनिटांनंतर बोंबील एखाद्या चाळणीवर काढून घ्यायचे, जेणेकरून याच्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते झिरपून जाईल. आता ठेचा बनवण्यासाठी लोखंडी तवा घेतला आहे मी. त्यावर 8 ते 9 मिरच्या, 9 ते 10 लसणाच्या कळ्या टाकून मिरच्या आणि लसण छान भाजून घ्यायचं. थोडं तेल घालून ह्या मिरच्या आणि लसण लो टू मीडियम फ्लेमवर जोपर्यंत मिरच्या लसणवर ब्राऊन असे पॅचेस येत नाही तोपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकता मिरच्या छान भाजल्या गेल्या, थोडे ब्राऊन असे पॅचेस आलेले आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. त्याच तव्यावर परत 1 टीस्पून एवढं तेल घालायचं आणि ज्या बोंबील आपण धुवून ठेवलेल्या होत्या त्या घालायच्या. लो फ्लेमवर ह्या बोंबील आता एकदम खरपूस भाजून घ्यायचे, जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही, थोडा डार्क होत नाही तोपर्यंत. तर फिरवत फिरवत भाजून घ्यायच्यात.
तर इथे बघू शकता साधारणतः 2 मिनिटांनंतर बोंबीलचा कलर चेंज झाला आहे, पण अजून खरपूस नाही भाजले गेले आहे, तर परत भाजून घेऊया. तर 3 ते 4 मिनिटांनंतर या बोंबीलचा कलर चेंज झाला आहे, बोंबील भाजले गेले आहेत. तर आता तव्यावरून बाजूला काढून घ्यायचे आणि थोडं थंड करून घ्यायचं. ह्या बोंबील थोड्या अशा थंड झाल्या हलक्या अशा की मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसण आणि ह्या ज्या भाजलेल्या बोंबील आहेत त्या टाकून घ्यायच्या. मीठ घालायचं. मीठ घालताना थोडं कमीच घालायचं कारण बोंबील मिठामध्ये सुकवलेल्या असतात. जिरं घालायचं 1 टीस्पून, कोथिंबीर घालायचं आणि हे पल्स मोडवर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. म्हणजे असं थांबत थांबत पल्स मोडवर फिरवायचं एखादा मिनिट. एखाद्या मिनिटानंतर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे बोंबील बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम बारीकही नाही करायचे आहे, तर असं थोडं जाडसर आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता ठेचा बनवण्यासाठी परत त्याच तव्यावर 1 चमच तेल टाकलंय, जिरं टाकायचं. जिरं छान फुललं की तयार केलेला बोंबील मिक्सरमधून जे बारीक करून घेतले होते ते टाकायचे आणि लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचे आता तव्यावर, जोपर्यंत हे मस्त कुरकुरीत होत नाही तोपर्यंत. तर साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर याचा कलर चेंज व्हायला लागतो, पण हे अजूनही कुरकुरीत नाही झाले आहेत. आता बघा, आता 3 मिनिटं झालेली आहेत आणि बोंबीलचा कलर चेंज झाला आहे. शेवटी शेवटी यामध्ये कोथिंबीर घालायचा. कोथिंबीर टाकल्यानंतर 2 मिनिटं परत परतून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरचं जे मॉइश्चर आहे ते पूर्ण ॲब्सॉर्ब झालं पाहिजे, कारण ही चटणी जी आहे 8 ते 15 दिवस टिकायला पाहिजे. तर आता 2 ते 3 मिनिटं परतल्यानंतर इथे बघू शकता बोंबीलची चटणी सुद्धा तयार झाली आहे. आता आपण बाबासाहेबांची दुसरी आवडती डिश करूया, पिठलं. तर कढईमध्ये तेल घेतलं 2 टीस्पून, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकायचं. मोहरी जिरं छान फुललं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, तसंच मिरच्या घालायच्या, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता सुद्धा घालायचा. तसं पिठलं बनवण्याचे सगळ्यांचे वेगवेगळे प्रकार आहे. हा माझा प्रकार, मी ज्या प्रकारे पिठलं बनवते तो प्रकार शेअर करत आहे. कांदा, मिरची आणि कढीपत्ता टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं, सोनेरी रंगाचं होईपर्यंत हा कांदा. बघा इथे कांदा सॉफ्टही झालेला आहे आणि थोडा सोनेरी रंगाचा सुद्धा झालेला आहे. सोनेरी रंगाचा मस्त झाला कांदा की यामध्ये थोडी हळद घालायची, पाव चमचा हळद टाकून मिक्स करून घ्यायचं आणि नंतर बेसन घालायचं, म्हणजे चना डाळीचं पीठ. 3 टीस्पून इथे मी चना डाळीचं पीठ घालत आहे. हे जे बेसन आहे ते तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये बेसन परतल्यामुळे जी पिठलं आहे ते खूप टेस्टी होतं आणि मेन म्हणजे पिठलं बनवताना बिलकुल गुठळ्या होत नाही. तर ही माझी पद्धत आहे, तुम्ही कोणत्या पद्धतीने पिठलं बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. 1 ते 2 मिनिटं हे जे बेसन आहे ते तेलामध्ये छान परतून घ्यायचं अशा प्रकारे, जोपर्यंत याला फेस येत नाही किंवा मस्त सुगंध येत नाही तोपर्यंत. फोडणीमध्येच थोडा कोथिंबीर घालत आहे, जेणेकरून पिठल्याची चव जी आहे ती अजून जास्त वाढेल.
कोथिंबीर घातल्यानंतर परत फिरून घ्यायचं आणि आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर अर्धा ग्लास एवढं मी पहिले पाणी घालत आहे. अर्धा ग्लास पाणी घालून मिक्स करून घ्यायचं बेसन, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. तर पाणी आता जे घातलं होतं ते पूर्ण ॲब्सॉर्ब केलं आहे बेसननी आणि एकदम प्लेन असं टेक्स्चर आलेलं आहे. परत अर्धा ग्लास मी पाणी घालत आहे, जेणेकरून हे जे पिठलं आहे ते थोडं पातळ हवं आहे मला, एकदम घट्टही नको आहे. आता एक ग्लास पाणी घातल्यानंतर छान फिरवून घेतलं आहे आणि तुम्ही इथे पिठल्याचं टेक्स्चर बघू शकता, एकदम प्लेन आलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून छान फिरून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं शिजू द्यायचं. 5 ते 10 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता बेसनला वर थोडं तेल सुटलं आहे, म्हणजे हे जे पिठलं आहे ते व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे आणि आपलं पिठलं सुद्धा तयार झालं आहे. चला आता बनवूया मेथीची भाजी. तर मेथीची मोकळी भाजी बनवण्यासाठी मेथी धुवून घेतली आहे, छान स्वच्छ निवडून 2 ते 3 वेळा धुवून चाळणीमध्ये अशी चाळायला ठेवून द्यायची, पाणी झिरपून जाईल. आणि मेथीची भाजी बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये 2 टीस्पून तेल घेतलं आहे, त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या घालायच्या. तसं ही मेथीची भाजी तुम्ही फक्त लाल सुक्या मिरच्यामध्ये सुद्धा बनवू शकता. कांदा आणि मिरच्या सॉफ्ट होईपर्यंत थोडं परतून घेतलं की यामध्ये 1 टीस्पून एवढं जिरं घालायचं. सोनेरी रंगावर थोडं परतून घेतलं की यामध्ये धुवून ठेवलेली मेथी घालायची. तर मेथी घातल्यानंतर लगेचच मीठ घालायचं नाही, मेथी थोडी परतून घ्यायची लो टू मीडियम फ्लेमवर, म्हणजे जेवढी मेथी टाकली आहे त्याच्या अर्धी होईपर्यंत परतून घ्यायची आणि फिरवत फिरवत परतवायची. तर आता तुम्ही इथे बघू शकता ही जी मेथी आहे ती टाकली होती त्याच्यापेक्षा अर्धी झाली. आता मीठ टाकायचं चवीनुसार आणि परत मिक्स होऊ द्यायचं. मीठ टाकल्यावर लगेच मेथीला पाणी सुटतं, तर जोपर्यंत हे पाणी सुकत नाही तोपर्यंत शिजवायची. 4-5 मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजल्यावर मेथीचं पाणी सुकेल आणि मेथीची भाजी सुद्धा तयार आहे. गरमागरम मस्त बाजरीची भाकरी सुद्धा केली आहे. आणि आजच्या थाळीमध्ये मी डॉक्टर बाबासाहेबांना आवडणारे सगळेच पदार्थ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे माझ्या रिजनमध्ये मिळतात ते पदार्थ मी बनवले आहे, बाकीचे फिश वगैरे मिळत नाही तर ते नाही बनवले. तर तुम्हाला ही डॉक्टर बाबासाहेबांच्या आवडती थाळी आवडली की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. जय भीम.